स्तवन आणि गण झालेला आहे. कारण आज जोडीला शाहीर पण जुने जाणते आहेत, नामांकित आहेत, आज त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांना गुरुजी बोलल्यावर राग येतो म्हणून त्यांना सर म्हणतो. सर, आज तुमचा विद्यार्थी तुमच्या शाळेत शिकतोय म्हणून आज काहीतरी या ठिकाणी तुमच्याकडून घेऊन जाईल आणि त्याच अनुषंगानं आजचा या ठिकाणी कार्यक्रम करतोय. कारण जुनं ते सोनं मित्रांनो म्हणतात आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो त्याच पद्धतीनं कार्यक्रम करणार आहे. आणि म्हणून प्रेमाचा विषय, गोड विषय आज या मुंबई रंगमंचावरती शाहिरांसाठी ठेवतोय. कारण है ना, आज राधा कशी आहे, थोडीशी वयानं कवडी आहे, छोटी आहे ना, आणि कान्हा कसा आज वयानं पण आणि अनुभवानं पण दांडगा आहे. आणि म्हणून बुवा त्याच अनुषंगानं गवळण तुम्हाला देतोय. म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे तुझ्या वाचून कान्हा या राधेला कधी गमलच नाही. कान्हा, राधा आज तुला तुझी काय सांगते ऐक, की तुझ्या वाचून कान्हा अरे या राधेला कधी गमलच नाही. मग या संसारात कान्हा हे वेड माझ मन कधी रमलच नाही. मग या मनात उठलेलं कान्हा, अरे या माझ्या मनात उठलेलं प्रीतीचं वादळ कधी शमलच नाही. आणि तुझ्या माझ्या सारखं प्रेम कान्हा अरे कधी कुणाच घडलंच नाही. म्हणून बुवा राधा आज तुम्हाला प्रेमानं देते. काय म्हणतोय बुवा? बुवा नाही, सॉरी, कान्हा, किसना माझ्या सावल्या. आज थोडासा कान्हा आमचा गोरा गोमटा आहे, है ना बुवा, तुमचा आदर सन्मान ठेवूनच बारी करतोय, पण थोडासा चुटका तुम्हाला देतो. म्हणून आज तुम्हाला राधा प्रेमानं सांगते बुवा, तुम्हाला राधा प्रेम देते बुवा, प्रेम. पण जर तुम्ही बुवा येऊन गडबड केली तर तुमचा गेम करीन बुवा. आणि म्हणून बुवा गवळणीचा विषय कसा आणलेला आहे, तुम्हाला साजेल शोभेल, कारण शेवटी तुम्ही सर आहात, सराला साजेल असा व्याकरणानुसारच तुम्हाला गवळण देते. म्हणून म्हणायचं आहे काय बघा, की मधुसूदना रे मनमोहना रे, मधुसूदना रे मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे. कान्हा अरे मधुसूदना रे मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे, सांगना विसरून गेलास तू का मला रे. 1 1 2 3 4. हो मधुसूदना रे मनमोहना रे, मधुसूदना रे मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे, हो सांगना विसरून गेलास का तू मला रे.
सांगना विसरून गेलास का तू मला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे.
ओ मधुसूदना रे मनमोहना रे, कान्हा मधुसूदना रे मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे, सांगना
विसरून गेलास का तू मला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे.
हे का तू कान्हा रुसला नाही कधी हसला, सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला,
सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला, सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला.
ओ काना तू का रुसला नाही कधी हसला, सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला.
सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला. सांग कुठे वेडा वाकडा पाय माझा फसला.
ओ करुणा करा रे मुरलीधरा रे, करुणा करा रे मुरलीधरा रे, श्वास मजला तू दिला रे. हे सांगना विसरून गेलास का तू मला रे,
सांगना विसरून गेलास का तू मला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे.
हे का गेला सोडून असा पळ काढून, काय मिळाले तुला हे नात आपलं तोडून.
काय मिळाले तुला रे नात आपलं तोडून, काय मिळाले तुला रे नात आपलं तोडून.
ओ प्रीत आपली मोडून या गोकुळाला नाडून, तुझ्या आठवणीत रडते अंबरन मोडून.
तुझ्या आठवणीत रडते अंबरन मोडून, तुझ्या आठवणीत रडते अंबरन मोडून.
ओ सावळ्या सख्या रे वाट पाहते रे, सावळ्या सख्या रे वाट पाहते रे, पुरी करना तुझी लीला रे. ओ सांगना विसरून गेलास का तू मला रे,
सांगना विसरून गेलास का तू मला रे, अरे सांगना विसरून गेलास का तू मला रे.
ओ मधुसूदना रे मनमोहना रे, मधुसूदना रे मनमोहना रे, प्रीत कळली ना तुला रे.
सांगना विसरून गेलास का तू मला रे, अरे सांगना विसरून गेलास का तू मला रे, सांगना विसरून गेलास का तू मला रे, अरे सांगना विसरून गेलास का तू मला रे.
मग सांगना विसरून गेलास का तू मला रे. आणि म्हणून फक्त 2 मिनिटात शेवटचा विषय एका मोकळ्या एका अंतरात ठेवतो आणि बारी संपवतोय. That is time. टायमावरती आपण घड्याळाला पक्का माणूस आहे हा साहेब, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी कलगीतुरा उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना लेखी विषय देत असतो. मी लेखी विषय माझ्या शाहिरांपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु माझ्या रसिक राजाच्या कानावरती हा विषय असावा म्हणून माझ्या विषयाचं विश्लेषण करतोय. बघा की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? बुवा त्या सद्गुरूचं नाव काय? मला वाटतं याच्या आधी तुमचा माझा कार्यक्रम रत्नागिरीमध्ये झाला होता आणि त्यावेळेस बुवा मी तुम्हाला हाच विषय दिला होता. कारण तुम्ही अनुभवी आहात, तुमचा अभ्यास पण खूप मोठा आहे, कारण बुवा तुमचा सगळाच मोठा आहे, तुमचा अनुभव मोठा आहे या शक्ती तुऱ्यातला. म्हणून माझ्या विषयाला आज कुठेतरी तुम्ही हात घालाल अशा आशा बाळगतो. आणि या ठिकाणी मित्रांनो शेवटचा विषय ठेवतोय आणि माझी बारी या ठिकाणी संपवतोय. म्हणून म्हणायचं आहे की प्रश्न हा माझा फिरतोय बुवा गाव गावा, मग ज्ञानाचा दीप तुमच्या बुवा अहो आज उजळून दावा. कारण बुवांचं नाव काय? ज्ञानदीप आहे ना. ज्ञानाचा मोठा भांडार त्यांच्याकडे आहे बुवा. म्हणजे तुमचा दीपक आज तुम्ही है ना, तुमचा दीपक तुम्ही पेटवला पाहिजे बुवा. कापूस बिपूस टाकून बुवा तेल बिल ओतून आतमध्ये पेटवा, काहीतरी पण दाखवा आज. कारण म्हणून म्हणायचं आहे की प्रश्न हा माझा फिरतोय बुवा गाव गावा, मग ज्ञानाचा दीप तुमच्या बुवा अहो आज तुम्ही उजळून दावा. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर, अहो माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन आज तुम्ही राखा तुमच्या नावा. मग रंगलेला हा सामन्याचा डाव भोईनकर बुवा अहो आज तुम्ही जिंकून दावा. म्हणून बघा, अहो ऐका हो बुवा माझा विषय नवा. माऊली बघा काय म्हणतोय, ऐका हो बुवा हाय माझा विषय नवा, मग किती जणांना सोडलेला. बघा तुम्हाला पण याच्या आधी दिलाय आणि आज परत तुम्हाला देतोय. ऐका हो बुवा माझा विषय नवा, मग किती जणांना सोडलेला.
आहे शास्त्रात दडलेला बुवा बघा, अहो आहे शास्त्रात दडलेला मग नाही तो कुणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कुणीच फोडलेला. आणि आज अपेक्षा करतो की माझ्या विषयाला बुवा निश्चित हात घाला म्हणून म्हणायचंय, ऐका हो बुवा माझा विषय नवा, ये ऐका हो बुवा माझा विषय नवा, किती जणांना सोडलेला, किती जणांना सोडलेला, आहे शास्त्रात दडलेला नाही तो कुणीच फोडलेला, आहे शास्त्रात दडलेला नाही तो कुणीच फोडलेला. ला ला ला
आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला.
ये आहा. हे घरानं तुमचं आहे हो मोठ, रानात बोलू नका हो खोट.
बोलू नका हो खोट, रणात बोलू नका हो खोट.
अहो आला का अभ्यास करून नीट, उत्तराची माझ्या बघतोय वाट.
उत्तराची माझ्या बघतोय वाट, उत्तराची माझ्या बघतोय वाट.
मग तुम्ही कवी राव त्याच उत्तर द्याव, ओ बुवा तुम्ही कवी राव अहो त्याच उत्तर द्याव. लई वर्षाचा अडलेला, लई वर्षाचा अडलेला, आहे शास्त्रात दडलेला नाही अजून कुणीच फोडलेला, आहे शास्त्रात दडलेला नाही तो कुणीच फोडलेला. ला ला ला.
आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला.
अहो ऐका हो बुवा माझा विषय नवा, ओ बुवा ऐका हो बुवा माझा विषय नवा, किती जणांना सोडलेला, किती जणांना सोडलेला. ला ला.
आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला. आहे शास्त्रात दडलेला नाही तो कोणीच फोडलेला.
अहो आहे शास्त्रात दडलेला मग नाही तो कुणीच फोडलेला. आणि म्हणून मित्रांनो, ज्या पद्धतीनं मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय दिला, त्याच तऱ्हेनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्याल अशा अपेक्षा बाळगतो आणि शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी संपलं असे जाहीर करतो. धन्यवाद.